कांगणेवाडीचं एक आकर्षण आहे तो कांगणेवाडी संघाने आणि निबंधित दिलं ते पहिल्या चढ्यासाठी जुगाई संघाला अकरा नंबरची जर्सी घातली हा चढाई पण तर त्याचं कौतुक या स्पर्धेमध्ये अनेक प्रकारच्या चढाई केल्या आपल्या संघासाठी तेवढेच वसूल करण्याचा प्रयत्न थोडासा केला ठिकाणी जसा प्रकारचा खेळ अपेक्षित आहे तो खेळ करण्यामध्ये निश्चितच खूप भारंग आहे याचं आव्हान मात्रवाडी संघाला निश्चित असणार आहे आणि कामनेवाडी संघ देखील तशाच प्रकारे या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आपल्या वेलवेळेचा सगळं आपल्या संघासाठी पाहूया एक महामुकाबला ठरावा एक संस्मरणीय देखील सामना असावा निश्चित अपेक्षा आहे या मंडळाची गेले तीन दिवस मित्रांनो एक चांगल्या प्रकारची जी मेहनत या ठिकाणी फळास येते त्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि एक शेवटचा क्षण आहे आणि हा क्षण देखील गोड व्हावा हीच अपेक्षा या मंडळाची निश्चित असणार आहे आणि थोडीशी संयमपणा हा निश्चित असताना मी मगाशी या ठिकाणी म्हटलं त्या ठिकाणी रिस्क घेता दिसत नाही कारण थोडीशी चूक या ठिकाणी महागात पडू शकते आणि भव्य हा विजेताचा चषक आपल्यापासून दूर जाऊ शकतो याची निश्चितच कल्पना असते आणि म्हणून थोडासा हा अंतिम सामना या ठिकाणी रात्री आठ वाजल्यापासून आमचे कपड दिसते या ठिकाणी उभे आहेत आपल्या पायावरती त्यांना अपेक्षा आहे की आपल्याला निश्चित चांगला खेळ पाहायला मिळावा रोमांचक असावा काही अटकते घेत आपल्या मैदानामध्ये पुन्हा पोहोचला तो काकडेवाडीचा चढायपटू पुन्हा एकदा हा मध्यम उंचीचा मात्र अत्यंत चपळ आहे की ज्याचं पद लागेल ते मित्र फार सुंदर आहे तो तीन नंबरची जर्सी घातली चढायपटू स्वतःच्या डावीकडे निदान दिशा पार केले बोनस गुणाच्या जवळ जातोय दोन दोनचं जे शेतरक्ष लावले तो भेटण्याचा त्याला प्रयत्न आहे तेवढंच मित्रांनो या ठिकाणी त्यामुळे आता तर मात्र या ठिकाणी निश्चित डू आर तिसरी झाड आहे प्रो कबड्डीच्या खेळले जाणार हे चांगले संघा अंतिम सामना एक एक गुण मित्रांनो महत्वाचा आहे कोसुमचा संघ तीन गुणाने पुढे जातोय आपल्याला गुण फलक दिसतोय एक चांगली सोय मित्रांनो आयोजकांनी या ठिकाणी केले जिल्हास्तरीय कबड्डी संघटनेच्या ही संपन्न स्पर्धा ज्या स्पर्धेला फार असोसिएशन सहकार्य आहे बाबाजी दामोस्टे त्यांची संपूर्ण टीम आणि या ठिकाणी सुपर आपण खेळ चांगला होऊ द्या प्रेक्षकांनी खूप थोडं सहकार्य करा पंचांत या ठिकाणी ज्या प्रकारे महापुरुष खालच्या दोन हजार तेवीस चा चषक विजेता संघ कोण निश्चितच या खेळावरती ठरणार दोन्ही प्रतिस्पर्धी अत्यंत पारंपरिक आणि कट्टर प्रतिस्पर्धी बारा नंबरची जर्सी घातलेला बाबा कांगडे खेळाला कोणत्या प्रकारचे व्यत्यय नको थोड सहकार प्रेक्षकांना पंच बाया खामकर राजा गायकवाड सरपंच शांताराम वेले, लाईनमॅन योगेश लिंगायत आणि आमचे रुपेश किरवे तांत्रिक समिती आमचे मगदार नलावडे योगेश लिंगायत चला पुढची चढाई अत्यंत चपळ चढाई स्वतःच्या डावीकडून उजवीकडे निधान देशा पार आहे दोन एक दोनच क्षेत्ररक्षण बोनस काही ऑन नाही त्यामुळे अकरा नंबरचा खेळाडू चढाई घेऊन गेलाय आपल्या डाव्या कोपऱ्यात दोन दोनचं असं क्षेत्र रक्षण लावलंय कौसुम संघानं आपल्या संघासाठी काय भारी कामगिरी करतो पूर्ण संघटना ठेवत करते सोळा नंबर मला प्रयत्न अत्यंत धीमे अशी चढाई नंबर मला पकडा असा आव्हान करतो आपल्या गेला हा सुवास वेलवणकर गेले कित्येक वर्ष आपल्या संघर्षासाठी मित्रांनो खेळतोय पण मित्रांनो आज खेळण्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे आज हा साधू असलेला अंतिम सामना आहे साधू प्रकारचं पद लागलेत त्या हजारो प्रेक्षकांच्या सभेत अशा प्रकारचा खेळ दोन्ही काय कोणत्या प्रकारची रेस नको कारण महापुरुष चा पाच विजेता पदाचा चषक आम्हालाच पाहिजे वाव चांगली ट्राय केली प्रो कबड्डीच्या धर्तीवरती आणि खरंतर हेच कौशल्य आहे मित्रांनो अशाच प्रकारची वेगवेगळी कौशल्य आम्हाला या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळू देत आणि आयोजकांचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट या ठिकाणी सफलताना दिसतंय सर्व कबड्डी रसिंग या ठिकाणी अत्यंत शांतपणे सामन्याचा आस्वाद सत्य महापूजेच्या निमित्ताने भरली अशी तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा याशिवाय जे वैशिष्ट्य आहे ते मंडळाचं म्हणजे प्रत्येक वर्षाच्या शेवटच्या शनिवारी आयोजित केली जाणारी सत्यची महापूजा या वर्षी तीस जानेवारी तीस डिसेंबरला पिंपळाचे पार या ठिकाणी संपन्न होणार आणि त्याच दिने मंडळाच्या माध्यमातून जबरदस्त असं दोन की सामाजिक नाटक विनोदी नाटक पुन्हा टाइम आपच्या विनंती नंतर सामना सुरू होतोय चढे पडू साठी टू आर डाय चांगलं शेत लक्ष चला पुन्हा सामना सुरू होतोय झटपट ही निश्चित असणार आहे थोडा वेळ आपल्याला बारा नंबरच कार्ड संपूर्ण संघ हाता ठेवतो तुमचा बारा नंबरच कार्ड पुन्हा एकदा या ठिकाणी चढायसाठी आता येतो गरी सत्याने या ठिकाणी चढाईसाठी येण्याचा प्रयत्न आहे उत्तम चढाई की जी चढाई सुपरी ठरावे एखादी टॅकलची सुपर टॅकल व्हावी आणि चांगल्या खेळाचं होत असताना पाहायला मिळावं आता संयमी या ठिकाणी निश्चितच ठेवून दिसतोय दोन्ही संघ हे मातापर संघ आणि अशा अवस्थेमध्ये आपण गुणफरक देखील आपल्याला छान चांगल्या प्रकारचा दिसतोय फार काही मोठा गुणफलक नाही फार काही मोठा फरक नाही मतदार आपली सांगायचे घेत अभिवेदनकर एक हुकमी एक का जो आहे मतदारवाडीचा अंतिम सामन्यातील हा क्षण आहे त्यामुळे खोलमती जातोय स्वतःच्या डावीकडे तेवढा सावध संघ आणि चांगलं क्षेत्रक्षण लावले ते लाव दोन एक दोन, दोन च फार काही यश आता मात्र या चढाईमध्ये काहीतरी होणार कारण टायची चढाई तिसरी चढाई आणि या ठिकाणी कबड्डीचा खेळ अधिक गतिमान व्हावा त्यासाठी अशा प्रकारचं आणि आहे पुन्हा अकरा हा चढाई बटू मित्रांनो कुसुमचा आधार स्तंभ अत्यंत चपळ आहे शरीर असतील थोडासा माफक असतात मात्र कबड्डी खेळासाठी पोषक अशा प्रकारचे शरीर त्याच्याकडे त्याच्याकडे त्यामुळे प्रतिस्पर्ध्यावरती निश्चित अशा प्रकारचा दबाव असतो की याला पकडताना पकड घालावी की न घालावी कदाचित प्रकारचा उदंड प्रतिसाद या आमच्या स्पर्धेला दिला त्याबद्दल आयोजनाच्या वतीनं आपल्याला मनापासून मनापासून आभार धन्यवाद कबड्डीच्या धर्तीवरती सुरू असलेली स्पर्धा सगळ्या नियमांचं या ठिकाणी पालन होतंय आणि अशाच या नियमांच्या अधीन स्पर्धा पार पडत असताना या स्पर्धेसाठी ज्याने ज्याने योग्य दिला त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक श्वास चढाई आणि एका गुणांची कमाई फायदा होतो त्या चांगल्या प्रकारचं या ठिकाणी वातावरण होत असताना सातच्या अशा प्रकारचा गुणफळ प्रकार आपल्या पद्धतीची पोहोचतो प्रेक्षकांना अपेक्षा ती सुपर रेट ची एक छान चांगल्या प्रकारची उडी चढाई मिळावी बघूया मात्र रिस्क कोणी या ठिकाणी घेत नाही कारण हा <स्थाथ> हनुमान आपण निश्चितच याची दोन घेतली असेल कारण महापुरुष खालच्या आळी चषकाचा विजेता कोण या संघावरती एक तर संघ असेल आणि मग त्या ठिकाणी नाव असेल हे निश्चित आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आजच्या दिवसाचा मानकरी उत्कृष्ट चढाईपटू पकड अष्टपैलू हे सगळेच मित्रांनो थी या ठिकाणी शिलेदार थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे तो स्पर्धेला गालबोड लागतात का मध्ये सामन्यामध्ये कोणत्या प्रकारचा व्यत्यय का मध्ये आणि यावेळे काय होत आणि भरून सात सात आयोजगांना फार अपेक्षा जी फार इच्छा सामना हवा तो बघण्यासारखा सामना व्हावा तो संय कारण सत्यानवी सत्याची महापूजा महापुरुष सुंदर चषक संघाचे होत आहेत सा। अजून बराच मित्रांनो वेळ बाकी आहे खूप छान प्रत्येक कबड्डी रसिकाची या ठिकाणी धगधग वाढलेली आहे निश्चित सामना होणार तो अटीतटीचा रोम दोन्ही मात्र संघ मजबूत ध्येय यष्टीने या ठिकाणी जरी दोन्ही संघ समान दिसले तरी कपडे जाईल तो संघ म्हणजे या चढाईमध्ये काहीतरी होणार एकतर होईल नाहीतर मात्र त्या ठिकाणी लॉस तरी होईल पाहूया प्रेक्षक तयार चढाई पण तयार शेतरक्षण लावले ते दोन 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 कोपरा रक्षक इकडे कांगणे तिकडे वेलवणी संयमी संघ आहे काय करावं कधी कुठे करावं कधी आक्रमण करावं कधी खेळ वाचो निश्चित एक एक दोन क्षेत्ररक्षक मैदानामध्ये निदान देशा पार करतोय बोनस काही ऑन नाही त्यामुळे क्षेत्ररक्षक निश्चित हे या ठिकाणी सावध आहेत आणि आपले संयमी साठी आठांगणामध्ये सुरक्षे आता मात्र काहीतरी मनावधी घेऊन गेला होता पुन्हा तुमचा नाही घेऊन पाठी काय होणार सामन्याच पण निश्चित वर्षाने बऱ्याच दिवसाने अंतिम सामन्यामध्ये दोन्ही संघ खत अशा या नाही भव्य दिव्य अशा प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून देण्यामध्ये आज दिवगती मित्रांनो अनेक मंडळे तयार आहेत अपेक्षा हीच आहे की आमचे चांगले खेळाडू आणि असं हे संयोजन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्हावं पुन्हा एकदा अभि वेलवणकर आपल्या संघासाठी एक दोन दोन चं शेत लक्षण ही संपूर्ण स्पर्धा मित्रांनो ज्या पंचाच्या माध्यमातून या शांतराम वेलवणकर भाया खामकर मकरंद नलावडे राजा गायकवाड योगेश लिंगायत विजय लिंगायत मंगेश चार नंबरचा खेळाडू कोसुम संघाचा चार नंबरचा खेळाडू आपल्या डाव्यात कपड्यात खेळतो संपूर्ण संघ हलता हा जोगाई देखील मात्र आपल्या कबड्डी खेळातील काही कमी होता दिसत नाही आणि त्याच बळावरती हमकास केली एका गुणांची कमाई पुन्हा एकदा एक टॅकर निश्चित ऑन असणार आहे त्यामुळे पाहूया पाच नंबरची जर्सी घातली चढायपटू मध्यम अशा प्रकारचा उंचीचा जबरदस्त देह यष्टीचा खेळासाठी ज्या रंगाची अपेक्षा आहे आणि थोडस या ठिकाणी तो स्वतःला नाखुश समजतोय कारण का संधी होती पुण्यात गेलेला हा कोसम संघाचा चार नंबरचा खेळाडू आपल्या डाव्या कोपऱ्यात संत्राची खेळी संपूर्ण कांगणेवाडीच्या संघासमोर दोन दोनचं असं क्षेत्ररक्षण लावलंय आपला डाव खेळतात अशा रीतीने शिवशेकर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दिनांक सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस या तीन दिवस पीएस बडीच्या मैदानामध्ये संपन्न होणार आहेत तरी सर्व कबड्डी रसिकांनी नेवरूवासींनी आपण्याची नोंद घ्या अशा वैदांना बरं विनंती पुन्हा मित्रांनो अभि कर एक अनुभवी खेळाडू कांगडेवाडीचा एक अनुभवी खेळाडू आला असता तो संघासाठी आलेला आहे संघ अंतिम फेरीत पोहोचतोय निश्चित आनंद असणार आहे आता मात्र मित्रांनो काहीतरी होणार चला पाहूया एक दोन अशा पत्र ओहो आणि साहजिक

अंतिम सामना आणि अशा वेळेला आपली सडे आटप तिकीत मैदान आता मात्र मिळून या ठिकाणी जय हनुमान संघाचे माझ्या मते चोवीस मैदानामध्ये आहेत साहजिकच या ठिकाणी सुपर टॅकल ऑन असणार आहे तेवढा चप्पळ आहे तो चढाई पटू स्वतःच्या डावीकडे आणि या ठिकाणी पाहूया निश्चितच या ठिकाणी बघूया एक अत्यंत कमाल आहे 206 चाय पटू की ज्याने सुपर हेड दिली आणि त्या सुपर हेड पाठ पाठ मुद्दा नोंद दिला आणि त्यामुळे साजिकच फायदा होतो तो जुгай कोसुमला अत्यंत बघण्यासारखा सामना मित्रांनो यास या चला तो रेड घेऊन गेलेत पांगणावाडीचा बारा नंबरचा खेळाडू आपल्या 10 व्या परत उजवी करू पॉइंट मिळतो होतो कोसुम संघाला चार नंबरचा खेळाडू कोसुम संघाला आपल्या गाव्यात कोपऱ्यात खेळतो पण अशी खेळ त्याला पकडा असा आवाहन करतो कांगणेवाडी संघासमोर आपल्या मैदानाच्या दिशेने अजून आठ गुणांची आघाडी आहे आठ गुणांची जर का आघाडी भेदायची असेल तर तेवढं जबरदस्त शेतरक्षण असणं अपेक्षित ते आहे तेवढ्याच ताकीचा खो खेळ झाला तरच या ठिकाणी काही चित्र बदलू शकतं आणि हाच हेतू मनात ठेवून मात्र संघ सगळ्यात तयार दिसतोय त्यांना पाहूया एक यशस्वी चढाई पटो डावीकडे उजवीकडे संपूर्ण सांगायला हलोय मध्येच मध्ये मध्ये घुसतोय नाफेन कडे बाद करण्याचा प्रयत्न करतोय बोनस ऑन आहे एक चांगल्या प्रकारची कथा नाही जगा पोहोचत असत ना सोडच्या चार बिटाचा खेळ बाकी आहे जुगाई कोसुम संघ हा सावध खेळणार आघाडी समजते त्यामुळे हे मित्रांनो या म्हणायला लागेल संघाला जिथे गरज नाही त्या ठिकाणी घाई करण्याची गरज नाही नाहीवाडी संघालावाडीचा पाच नंबरचा खेळाडू आपल्या डाव्यात कपडे मला पकडा असं आव्हान करतोय संपूर्ण गिरकी मारतो आणि त्याची उत्कृष्ट पकड अतिशय उत्कृष्ट कसुम संघचा अकरा नंबरचा उंच पुरा असा खेळाडू आपल्या उज्ज्वल कपरात येतो परत मध्यभागी संपूर्ण संघ संघटने आपल्या मैदानाकडे वाटचाल करत हा नंबर देतो चांगले वाढीचा पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तू अकरा नंबरचा आहे कुसुमचा खेळाडू अतिशय संत अशी मला पकडा असं आवाहन करतो आपल्या डावीकडे परत मध्यभागी परत मध्यभागी आपल्या उजवीकडून आणि त्याची उत्कृष्ट अशी पकड झाली निश्चित या ठिकाणी चढाई पटून या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी स्पीड घेतलेला आहे उंच पुरा असा खेळाडू कुसुम संघाचा चढाई घेऊन गेला संत अशी केळी कांगणेवाडीच्या समोर पकडा असं आवाहन करतो पण काही चालचाल दिसत नाहीये बारा नंबरचा खेळाडू कांगण्यावाडीचा पण लास्ट मिनिट शेवटच्या एक मिनिटाचा फक्त खेळ बाकी आहे आणि काय करायचं असेल तर या चढाईमध्येच अशा प्रकारचा हिंदू मनामध्ये घेऊन या चढाई पुढे गेल्या पाहूया जर संघाला पुढे न्यायचं असेल खालचाळीचा विजेता संघ